नववर्षाच्या सेलिब्रेशनसाठी सर्वजण फार उत्सुक आहेत. पण या सेलिब्रेशनवर नागपूर पोलिसांची करडी नजर असणार आहे. नववर्षाच्या सेलिब्रेशन दरम्यान कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी नागपूर पोलिसांनी आतापासूनच तयारी करण्यास सुरुवात केली आहे. जुनी कामठी पोलीस उपनिरीक्षक आकाश महल्ले यांनी म्हटले की, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त शहरात तैनात केला जाणार आहे. नववर्षाच्या सेलिब्रेशनवेळी नागरिकांनी कायदे आणि नियमांचे पालन करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. याशिवाय शहरातील प्रमुख ठिकाणीही अतिरिक्त पोलीस तैनात केले जाणार आहेत. मद्यप्राशन करून गाडी चालवणाऱ्यांच्या विरोधात अभियान चालवले जाणार आहे. त्याचसोबत शहरात पोलीस बंदोबस्तही असणार आहे. पार्टी किंवा सेलिब्रेशन सुरू असलेल्या ठिकाणी मद्यप्राशन करण्यास परवानगी असणार आहे, पण यावेळी नियमांचे पालन करावे लागेल. पोलिसांनी हे देखील स्पष्ट केलंय, मद्यप्राशन करण्यावर बंदी नाही, पण मद्यप्राशन करून गाडी चालवण्यास परवानगी नाही. मद्यप्राशन करून गाडी चालवताना एखादा नागरिक सापडल्यास त्याच्या विरोधात कठोर कारवाई केली जाईल, असेही महल्ले यांनी स्पष्ट केले आहे. महल्ले यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की, संशयास्पद हालचाली किंवा छेडछाडीचे प्रकार घडल्यास नागरिकांनी तातडीने एकशे बारा या क्रमांकावर पोलिसांशी संपर्क साधावा.
जय हिंद. आम्ही पोलीस उपनिरीक्षक आकाश महल्ले, पोलीस स्टेशन जुनी कामठी, नागपूर शहर. या व्हिडिओद्वारे सर्वांना आवाहन करण्यात येते की दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण जगामध्ये नूतन वर्ष आगमन दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर या दिवशी मोठ्या प्रमाणात सामान्य नागरिक रोडवर नववर्षाच्या स्वागताकरिता येतात. तर अशा वेळी कोणाचेही जीविताचे तसेच मालमत्तेचे नुकसान होऊ नये म्हणून पोलीस विभागामार्फत संपूर्ण शहरात मुख्य ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. तसेच ड्रंक अँड ड्राईव्हचे पॉईंट सुद्धा लावण्यात येणार आहे. तरी कोणीही व्यक्ती दारू पिऊन गाडी चालू नये. तसेच आपल्या मार्फतीने कुठल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी. जो कोणी दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी दारू पिऊन किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कृत्य करताना मिळून आल्यास त्याच्यावर मोटार वाहन अधिनियम, दारूबंदी अधिनियम तसेच भारतीय न्याय संहिता या कायद्याद्वारे कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.